नमस्कार, Rasika's recipe Marathi तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता सकाळचे वाजले आहेत 8:15. माझी सगळी कामं उरकलेली आहेत. बघा कसं छान कोवळं ऊन माझ्या गॅलरीमध्ये येतंय. आणि आम्ही जी झाडं लावली आहेत ती पण छान वाढली आहेत. मागच्या साईडला आहे पळसाचं झाड आणि तेही खूप वाढलेलं आहे, पण छान हवा गार अशी आम्हाला मिळते दररोज. आणि सर्व बाकीची कामं उरकलेली आहेत आणि आता करायचं आहे नाश्ता, नाश्त्यानंतर जेवण. तर माझी सगळी उरकलेली आहेत कामं, आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता मी घालते तुळशीला पाणी आणि सूर्याला अर्घ द्यायचं आहे आपल्याला. तर ते दिल्यानंतर सुरुवात अशी छान होणार आहे दिवसाची आपल्या, कारण या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या आपल्या आयुष्यामध्ये खूप मॅटर करतात असं मला वाटतं. त्यामुळे आपल्याला स्वतःला आतून मनातून खूप असं फ्रेश झाल्यासारखं वाटतं. तर आता लागूया आपण नाश्त्याच्या तयारीला. नाश्त्याची मी तयारी कांदा टॅमॅटो सगळं कापून ठेवलेलं आहे आणि आज आपण बनवत आहोत तर उपमा नाही, तर उपम्याच्या ऐवजी उपम्यामधलेच सगळे असे इन्ग्रेडियंट वापरून नवीन एक पदार्थ जो तुम्ही मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. मुलं अगदी आवडीने खातात आणि हेल्दीसुद्धा होतं, म्हणजे पोट भरतं याच्यामध्ये आणि त्याच्यासोबत आणखी काहीतरी दुसरा खाऊ द्यायचा. तर त्याच्यासाठी मी आता सर्वात पहिले आपण करतो हे कांदे मी 2 कापून घेतलेले आहेत, बारीक मीडियम स्लाइस केलेले आहेत. आणि ह्याच्यामध्ये आता बाकीचे जे आपण कापून ठेवलेलं आहे ते सुद्धा ह्याच्यामध्ये मिक्स करायचे. अगदी सोपी पद्धत, पटकन झटकन सकाळच्या वेळेस आपल्याला असेच काहीतरी पदार्थ हवे असतात आणि त्यात प्लस मुलांनी ते खावे अशी सुद्धा इच्छा असते. त्यामुळे पोळी, चपाती, आपली भाजी हे रोजच्या रोज मुलांना खायला कंटाळा येतो. तर मी आता जो नाश्ता बनवतेय तो आपल्याला घरात खायला सुद्धा होतोच. आणि कोथिंबीर टाकलेली आहे मी याच्यामध्ये. मीठ घ्यायचं आहे आपल्याला चवीपुरतं आणि याला व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला थोडंसं मॅरिनेट होऊन द्यायचं, म्हणजे कांदा थोडासा कोंबवायचा आहे आपल्याला. सो मीठ टाकल्यामुळे ती एक प्रोसेस याच्यामध्ये चालू होते. आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही सांगा. तर याच्यामध्ये मी सम्राटचा आपला रवा जो आहे तो वापरणार आहे. आणि रवा जर स्टोअर करून ठेवायचा असेल तर बाहेर ठेवला तर त्यात पटकन आळी होते. तर एक टिप अशी की हा फ्रीजमध्ये मी माझ्याकडे एक आपण भाज्या जे ठेवतो त्याच्यावरती अजून एक कप्पा आहे, त्याच्यामध्ये मी रवा वगैरे मैदा या गोष्टी त्याच्यामध्येच ठेवते. याच्यामध्ये मी बेसनसुद्धा घेतले 2 चमचे, म्हणजे बाइंडिंग येईल व्यवस्थित त्याच्यासाठी घेतलेले आहे. 1 चमचा मी घेतलेले भाकरीचं पीठ, म्हणजे व्यवस्थित कुरकुरीत असे आपले धिरडे म्हणजे rawyache dhirde तयार होणार आहेत. आणि हे छान मस्त मुलांना खूप आवडतात. याच्यामध्ये पाणी आपण किती हवं आहे तर रवा भिजवायचा आहे आपल्याला, थोडंसं पातळ सैलसर असं आपल्याला हे जे मिश्रण बनवायचं आहे जेणेकरून आपण त्याचे धिरडे व्यवस्थित टाकू शकू. तर आधी याला व्यवस्थित मिक्स करून घेतले, पाणी टाकलेलं आहे आणि एक 5 मिनिटासाठी आपण याला भिजत ठेवूया, म्हणजे रवा छान भिजेल आणि नंतर मग याचे आपल्याला धिरडे काढायचे.
तर हे भिजत ठेवलेलं आहे मी आणि नंतर मग आपण पाहायचं की आपल्याला ह्याच्यामध्ये भिजल्यानंतर सुद्धा पाणी थोडंसं कमी होतं, तर ह्याच्यामध्ये जर पाणी ॲड करायचं असेल, आपल्याला व्यवस्थित कन्सिस्टन्सी हवी असेल तर त्याच्यामध्ये पाणी ॲड करू शकतो. पाणी ॲड वगैरे झाल्यानंतर तोपर्यंत एक साईडला मी तवाही तापत ठेवलेला होता आणि तोही व्यवस्थित असं तापलेला आहे. आपलं हे बॅटरही तयार झालेलं आहे. अगदी झटकन होणारी प्रोसेस आहे. आणि हे जे तेल आहे याच्यावरती टाकलेलं हे मी व्यवस्थित स्प्रेड करून घेते आणि मग ह्याच्यावरती टाकल्याचे आहेत आपल्याला हे रव्याचे पोळे. बॅटर टाकायचं, थोडं इव्हनली त्याला स्प्रेड करून घ्यायचं. अगदी खूप पातळ असं स्प्रेड नाही होणार, पण ते आपण नंतर पातळ करायचं त्याला थोडंसं दाबून वगैरे. हे इव्हनली मी थोडंसं स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि व्यवस्थित शिजण्यासाठी याच्यावर ठेवायचं आहे झाकण. अगदी 3 ते 4 मिनिटातच मीडियम फ्लेमवरती याला पलटायचं आहे. नंतर थोड्याशा कडा सोडवून घ्यायच्यात, इझिली सुटलेले असतात आणि याला मारायचे पलटी. आता हे थोडंसं जाड असतं, त्यामुळे मी काय करते की ह्याच्या आजूबाजू थोडंसं तेल सोडायचं आहे आणि ह्याला असं दाबून घ्यायचं आहे आपल्याला. दाबल्यामुळे काय होणार आहे, खालच्या साईडने व्यवस्थित शिजणार तर आहेच, पण जे थोडंसं जाडसर वाटतंय आपल्याला ते अगदी पातळ असं छान पोळा तयार होणार आहे. ते बघा मस्त कलर आलेला आहे. दोन्ही साईडने दाबून घ्यायचे आणि छान असा पोळा आपला झालेला आहे रेडी. एक टीप अशी आहे की मुलांना जेव्हा टिफिनमध्ये आपण या वस्तू देतो तेव्हा थोड्याशा थंड करायच्यात आणि मग मुलांच्या टिफिनमध्ये भरायच्यात, म्हणजे खराब होत नाहीत. गरमागरम भरलं तर वाफ त्याच्यामध्येच अडकून राहते. दुसरा सुद्धा मी याच्यामध्ये पोळा काढून घेते आणि आपली ही झालेली आहे डिश रेडी. मुलांना टिफिनला द्या, सकाळी नाश्त्याला करू शकतो आपण. हेल्दी असा एक नाश्ता तयार होतो. नुसतं उपमा पोहे हे खाऊन आपल्याला नेहमीच कंटाळा आलेला असतो. रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडलं असेल तर चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन दाबा आणि ऑल या बटनावरती क्लिक करा, म्हणजे सगळे नोटिफिकेशन, सगळ्या व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील. याच्यासोबत आपण चटणी, सॉस याचा सुद्धा वापर करू शकतो.